अक्षु बघा इथं भेंडी चिरायला लागली. ठीक, तर लसूण सोललाय आणि इथं भात लावलाय कुकरला. इथं बघा लसूण सोलून ठेवलाय. आणि यातला पाला आणायचा पाकडून. एकदम बारीक कुड्या येतो ना, इतका वेळ लागायला लागला ही सोलायला, नको नको वाटायला लागलं. आणि खूप खूप छोट्या छोट्या आहेत बघा. आणि ही देशी पण नाही आहे, वेगळा साधाच आहे, पण तरी लहान आहेत कुड्या. तर ह्यातला पाला पाकडायचा आहे तेवढं. आणू बघा इथं कशी तयार झाली. बाहेर बघा हवामान कसं झालं. आणि दुपारी इतकं वारं सुटलं होतं ना, तर आज सकाळपासून व्हिडिओची सुरुवात केली नाही. पर काल बाहेरगावी जाऊन आलो, सकाळी एवढा कंटाळा आला होता ना. आणि अनुला परत मी शाळेत घेऊन गेले होते, अनु बसली ना, अनु रडत होती. तर शुभ संध्याकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR, माझ्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. काय आहे आलेत मुंग्याने मातीवर काढली. आणि रिओ बघा आलाय भुंकत. रिओ आला इकडं. हम्म? जा ना, कुठं बसते तू? चप्पल का घातली नाही? घाल चप्पल, का घातली नाही? जा घालून ये. रिओ बघा काय विचारतोय कोणास ठाऊक.
ह्याच्यात पण वेगवेगळे पॅटर्न आहे ते.
हो, कशाला घ्यायला लागल्या काय? हा बघू. वातावरण बघा कसलं छान झालं.
तर ड्रेस घेऊन ना मग केक घ्यायला आम्ही आलो होतो आणि ड्रेस घ्यायचं काही माझं नव्हतं, म्हणजे घ्यायचं नव्हताच ड्रेस, पण नाही म्हणजे असू दे आता, का तर म्हणजे असं आधीमध्ये तर घेतच नाही कशाच्या, तर आपण निमित्तानेच घेतो ना, म्हणून मग आपला बऱ्यापैकी घेतला आपला ड्रेस एक. आणि ड्रेस घेऊन नंतर मग केक घ्यायला आम्ही आलो. आणि अनुचं तिथं हा केक तो केक सगळे केक, हा पण घ्यायचा तो पण घ्यायचा असं चाललं होतं. इकडं सांगत होती हे साधे जे केक ते घे म्हणत होती आणि आम्ही इकडं आईस केक बघत होतो. तर आईस केकमध्ये ना बटरस्कॉच फ्लेवर घेतला होता, का तर छान वाटतोय म्हणून मग तो फ्लेवर घेतला. आणि आणू इकडं म्हणत होती हा घे तो घे, आणि आम्ही घेऊन मग घरी आलो. नाही
ती दादाजवळ थांबलाय.
असा ड्रेस ना व्हाईट कलरमध्ये आणला ड्रेस.
छान आणलाय की केक, सुंदर आहे. ह्या पोरीसारखं चॉकलेट फेकले तसलं नको वाटतंय.
बटरस्कॉच फ्लेवर आणला.
छान आहे, छान
फ्लेवर छान आहे. हा फ्लेवर आमच्या आवडीचा आहे.
हा छान वाटतं बटरस्कॉच. का मस्तानी पण आपण बटरस्कॉच फ्लेवरचीच खाल्ली होती.
छान होती पण चव आहे.
हा
बड्डेला आलीस चेन आत टाक.
आले कोण आले? वियाना आलीये. केस किती छान होती ना जावळ काढल्यावर, आता कसं दिसतंय. केस तिला छान होती खरं,
केसामुळे छान दिसत होती.
खरं तर ना वाढदिवस करायचाच नव्हता माझा, का तर आता ह्या आपल्या मुलींचाच तिघींचा करायचा असतो वाढदिवस आणि माझा वाढदिवस राहतोच, मी करतच नाही आम्ही वाढदिवस. आणि ह्या घरात येऊन तर ना चौथं वर्ष लागलं, ह्या घरात आल्यास तर माझा वाढदिवस पहिल्यांदा केला आहे बरं का. अनु झाली की लगेच आलो होतो आम्ही. अनुला चौथं लागलं वर्ष आणि ह्या घरात येऊन पण चौथं वर्ष लागलं मला. तर आत्ता ना पहिल्यांदाच वाढदिवस केला, ते पण होय नाही होय नाही करत. नंतर मग अचानक अगदी करायचा ठरला आणि सगळ्या शेजारच्या ताई आल्या होत्या. अचानक त्यांना पण मी बोलवलं, त्या पण मग वेळात वेळ काढून खरं स्वयंपाक वगैरे त्यांचा होता. आणि मेन म्हणजे काय झालं, फक्त मॅडम एक दोन त्यांच्याच फक्त उपवास नव्हते आणि बाकी सगळ्यांचे ना काल चतुर्थी असल्यामुळं काय झालं सगळ्यांचेच उपवास होते. आणि उपवास असल्यामुळं त्यांना बरोबर संध्याकाळचा स्वयंपाकाची त्यांची पण सगळ्याची घाई होती. आणि मी अचानक त्यांना सकाळी सांगितलं नव्हतं करायचं आहे म्हणून, आमचं अचानक ठरल्यामुळं मी पण त्यांना अचानक वाढदिवसाला या म्हणून सांगितलं. त्यामुळं त्यांनी पण काय अगोदर स्वयंपाक म्हणजे आवरून वगैरे बसल्या नव्हत्या. मग मी अचानक सांगितल्यानंतर त्या आवरून आल्या मग त्यातून वेळ काढून. आणि मग मी पण त्यामुळं काय केलं, उपवास असल्यामुळं काहीच विकत पण काय आणलं नाही आणि घरी पण काय खायला बनवलं नव्हतं, फक्त केकच दिला. आणि नंतर म्हणलं आता खायला काहीतरी द्यायचं, ते आपण नंतर म्हणलं उपवास नसेल त्या दिवशी सगळे असतील असं एक दिवशी गाठू आणि त्या दिवशी काहीतरी घरात करू म्हणलं. नेहमी मी घरीच करते, मुलींच्यासुद्धा वाढदिवसाला ना मी शक्यतो काय आम्ही विकतचं आणत नाही. आपलं वडापाव असो, कोबी मंचुरियन असो, म्हणजे काही असं द्यायचं खायला करायचं जरी ठरलं तरी आम्ही घरातच करतो. तर आता बघू, आता माझ्या वाढदिवसाचं पण राहिलं तर बघू नंतर एक दिवशी ना घरातच काहीतरी करायचं आणि आपली पार्टी म्हणजे थोडक्यात द्यायची असं. <laughs> तर परत द्यायला म्हणलं. आता ह्यांचा उपवास पण होता आणि तरी पण त्या आल्या आणि आपला केला वाढदिवस छान असा मस्त असा सेलिब्रेशन झालं, सगळेजण आले. आणि अनुचं मध्ये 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 चाललो तर अनुला केक कापाय. आणि माझ्या वाढदिवसाला तर ना माझी एकदम अशी जवळची ना मैत्रीण होती, खूप अशी जवळची एकदम, मोनिका नाव होतं तिचं. आता बघते का नाही ती माझा व्हिडिओ नसेल बघत काय माहीत नाही मला, बघत असेल तर छानच आहे. आणि ती ती तेवढी यायची म्हणून यायची कायम माझ्या वाढदिवसाला, एकदम जवळची होती आणि आमच्या असे घराशेजारीच होती. आणि आमच्या कधी ना केक आणूच द्यायची नाही, तिला आवडायचंच नाही, का तर ते केकमध्ये अगोदर बनायचीत ना अंडं वगैरे असतं, त्यामुळं ना केकच आई आणून द्यायची नाही. घरात आपलं खायला करायचं गोडधोड काय आवडीचं असेल ते. आणि ती माझी मैत्रीण यायची जेवायला. आणि दर वाढदिवसाला ना मी कधी ड्रेस घेतलाच नाही. दर वाढदिवसाला मात्र आईकडं आई मला पंजनच करायची. प्रत्येक वाढदिवसाला दरवर्षी नवीन पंजन मी आणायचो, ड्रेस कधी जास्त करून आणलाच नाही. तर प्रत्येक वाढदिवसाला आपल्या लहानपणीच्या ज्या आठवणी असतात ना त्या आपल्याला येतात. आत्ताचे वाढदिवस आणि त्यावेळच्या वाढदिवसामध्ये खूप जमीन आसमानाचं असं अंतर होतं आणि त्यावेळची कशी मज्जा खरं वेगळीच, आत्ता तशी नाही येत आपल्याला. त्यावेळचे दिवस गेले, फक्त आठवणी आपल्याजवळ राहतात. खूप दिवस छान वाटते त्यावेळेचे. अगदी ना छोट्या छोट्या गोष्टीतसुद्धा आनंद आपण शोधला पाहिजे आणि आठवणी राहतात आपले दिवस मात्र बदलत जातात आणि आठवणी मात्र कायम आपल्याजवळ अशा राहतात. आणि इथे सगळ्या ताईंनी औक्षण केलं, खूप छान वाटलं मला. आणि नंतर तनूने अक्षूने सुद्धा ना ओवाळलं मला, औक्षण केलं. त्यांना माहिती नव्हतं तरी पण आपलं विचारून इकडं तिकडं बघून त्या सर्वांनी केलं. आणि त्या दोघींनी ना माझ्यासाठी ना गिफ्ट आणलं होतं, ग्रीटिंग आपलं कार्ड असतं ना असं बनवलं होतं घरातच त्यांनी. आणि ना खूप छान असं लिहून आणलं होतं त्यांनी माझ्यासाठी दोन चार शब्द. पण त्या सगळ्या ताई होत्या ना त्यांच्यासमोर त्यांना द्यायला कसं तरी वाटायला नको म्हणून त्यांनी मला त्यांच्यासमोर दिलंच नाही. आणि वाढदिवस झाल्यानंतर ना मग मला त्यांनी आणून दिलं.
अहो म्हटलं अजून जरा वेळ.
ये की रे इकडं, तिकडं का बसलं? ये. ये की.
सगळ्यांचा आमच्या आता फोटो घेऊया, व्हिडिओ थांबूया.
हे बघ, ऐक की.
गेलती की मी म्हणते असू दे पांढरा कलर.
आहे की नाही?
छान वाटतंय पण
नाही नाही. हो हो. होय होय. ए पिल्लू, होय होय.
होय होय.
तरी एक जण बोलवली नाही आता मला म्हणली बघती.
काल मला दिसली होती की भाजीला जाताना त्या ना गायकवाड मॅडमच्या तिथं बाहेर
कुंकू लय झालं सगळं ड्रेसवर.
आता तिथं आलती की, तिथं बसली होती गायकवाड क्लासच्या.
तिथंच होती काय की?
तिथं बसलेली असतेच ती.
देवळात झाले का शाळेत झाले काय माहिती.
तर आज वाढदिवस ना आत्ता छान असा झाला माझा आणि सगळ्या ताई मैत्रिणी सगळ्याजणी वेळात वेळ काढून आल्या होत्या, त्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. सर्वांनी शुभेच्छा दिल्या आणि शिवानी त्यांनी गिफ्ट आणलं होतं मला. तर आपण काय गिफ्ट आहे खोलून बघूया. <laughs> कुणाचा होता बड्डे आणू? मम्मीचा. तरी पॅकिंग आता निघतंय का मला? आणि तुम्हाला दिलंच नाहीस की, तयार केलंय म्हणलीस. आणि छान आहेत बांगड्या, कंडे दिलेत. तुला बसतेत? आता हातात माझ्या हिरव्या बांगड्या आहेत, तर असं एक कंडा असं घालायला ना छान आहे. तर बघ मस्त आहे आणि मला बसतंय पण, माझ्या साईजचेच आहेत.
तर गिफ्टबद्दल thank you Shivani. <laughs> कोणी दिलंय? आंटीने दिलं ना? आणि आता वाढदिवस झाला त्यावेळेला दोघींनी मला तयार काय केलेलं आहे ते दिलं आहे. त्या म्हणल्या आत्ता देतो आम्ही, तर सगळ्या होत्या म्हणून त्यांना नको वाटायला लागलं कसं द्यायचं, तर काही हरकत नाही म्हणलं आत्ता द्या, <laughs> एवढं काय त्याला आहे की नाही. तर हे अक्षूतर्फे मला ग्रेटिंग तयार केले अक्षून असं छान असं, आणि हॅपी बर्थडे मॉम असं लिहिलंय. तर असं काय काय लिहिलेलं आहे बरं का, तर वाचते मी. माझी गोड आई, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. खरंच तुझ्यासारखी आई मिळायला नशीब लागते आणि ते नशीब माझ्याकडे आहे म्हणून तुझ्यासारखी आई मला मिळाली. गोड प्रेमळ आई मला भेटली. तू नेहमी काही चुकले की समजावून सांगते व समजून सुद्धा घेते. ती चूक सुधारण्यासाठी सुद्धा मदत करते. मला वाटते सर्वांना तुझ्यासारखी आई गोड गोड आई समजावू आई भेटावी. मला आयुष्यभर अशीच तुझी साथ राहू दे. तुझे तर किती कौतुक केले तरी कमीच वाटते. पुन्हा एकदा तुला आयुष्य वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा व तुला उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुझी अक्षू. तर छान असं अक्षून लिहून मला असं ग्रेटिंग तयार घरच्या घरीच तयार केले बघा आणि दिले. <laughs> आणि तू काय दिले अनु मला? अनु सकाळपासून मला शुभेच्छा देते, उठल्यापासून चालू आहे अनुचा. तर ही पण ग्रेट कागदाचंच ग्रेटिंगचं असं तयार केले.
ते आत आहे ग.
असं आहे नाही. तर हे तनून दिले मला. तर तू वाच की तनू आता, का मी वाचू?
वाच कविता आहे.
तर तनून लिहिले, तुझे तर किती कौतुक करेल तितके कमी वाटते, तरी सुद्धा मी माझ्या शब्दात जमेल तितके लिहिले आहे. हॅपी बर्थडे आई. आई म्हणजे कोण? 9 महिने पोटात वाढवणारी, त्रास सहन करून जन्म देणारी, हात धरून चालायला पळायला शिकवणारी, प्रत्येक गोष्ट समजून सांगणारी, स्वतःची इच्छा मारून मुलांची इच्छा पूर्ण करणारी, रात्र दिवस घरच्यांसाठी कष्ट करणारी, सर्वांच्या आवडीनिवडी जपणारी, वडिलांच्या मागे संपूर्ण घर सांभाळणारी. माझी आईबद्दल जितके बोल काय लिहिले, जितके बोलेल तितके कमीच वाटते.
बोलेल.
आई म्हणजे एक मैत्रीण, बहीण. आई ही प्रत्येक नाती आपुलकीने जपते आणि ही सर्व कर्तव्य हे सर्व कर्तव्य प्रामाणिकपणे आनंदाने पार पाडते म्हणजे आई. आई, तुला उदंड आयुष्य लाभो ही चरणी ईश्वरचरणी प्रार्थना. हॅपी बर्थडे आई. तर असं दोघींनी मला लिहून दिलेलं आहे. अनु तर अजून काही लहान आहे, त्यामुळं अनुनं तरी मला उठल्या उठल्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि अनु उठल्या उठल्या हॅपी, तिला अगोदर वाटलं होतं की तिचाच वाढदिवस आहे. अनु म्हणायची माझा वाढदिवस माझा, म्हणजे तिचा स्वतःचा. परत तिला कळालं की आईचा वाढदिवस म्हणजे माझा आहे. तर सकाळपासून कशी करत होती ग, यायची कशी करत होती? हा कर बघ आता, सांग की व्हिडिओत. हा, हॅपी बर्थडे thank you तीच सगळं म्हणत होते. यायची हॅपी बर्थडे thank you असं आज मला वाटते दिवसभरात एक 20-25 वेळा सहज तिनं मला केलंय. इथे हॅपी बर्थडे thank you म्हणते आणि जाते, सगळं स्वतःच म्हणते अजून. तर असा खूप छान असा वाढदिवस माझा पार पडला, म्हणजे झाला छान असा मस्त असा अविस्मरणीय. आणि ना वाढदिवस झाला होता, स्वयंपाक वगैरे सगळं आवरलेलं होतं आणि मी मंदिरात दुपारी इतकं ऊन होतं त्यामुळे मी गेलेलेच नव्हते, म्हणून मी मंदिरात दर्शनासाठी आले होते. तर मंदिरसुद्धा बंद झालं का तर वेळ झाला ना, सगळं आवरून आले मी आणि जाऊन फक्त जेवण करायचं होतं घरी मला, पण म्हणलं अगोदर पाया पडून येऊया, दुपारी तर येणं झालं नाही. आणि इथं मी मंदिरात म्हटलं की खूप वेळ झाला आहे म्हणून मी घंटा वाजवू का नको असं मी ह्यांना म्हणत होते आणि उशीर झाल्यामुळं मी काय घंटा तिथलं हे केलं नाही, फक्त पाया पडले. आणि तिथून परत ना चतुर्थी पण होती, म्हटलं गणपती मंदिरात पण आपण जाऊया. आणि मग अंबाबाई मंदिरातून दर्शन घेतलं मी देवीचं आणि तिथून परत गेले गणपती मंदिरात. आणि गणपती मंदिरात पण ना चालूच होतं का तर चतुर्थी असल्यामुळे तिथलं काही बंद नव्हतं. तिथं पण आमचं दर्शन झालं, मस्त असं दर्शन घेतलं आणि मग मी घरी आलो आम्ही.